नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शरद इंजिनिअरिंगमध्ये 9 एप्रिलला राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा इनोव्हेशन 2K25, शेकडो स्पर्धकांचा सहभाग. यड्राव येथील शरद Institute of Technology College of इंजिनिअरिंगमध्ये बुधवार दिनांक 9 एप्रिल रोजी इनोव्हेशन 2025 या राष्ट्रीय स्तरावरील टेक्निकल स्पर्धेचं आयोजन केलं आहे. या स्पर्धा Indian Society of Technical Education म्हणजेच ISTE Student Chapter, ISHRAE, IIC Institutions Innovation Council, IEEE यांच्या संयुक्त विद्यमानं होत आहेत. विजेत्यांना संस्थेमार्फत प्रमाणपत्रासह 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक बक्षिसे देण्यात येणार आहेत. पेपर प्रेझेंटेशनमध्ये सर्व विभागातील विविध विषयांवर शोधनिबंध सादरीकरण होणार आहे. Java Master, debate, speech, ideathon, break and build challenge, IQ clash, CAD modelling, poster presentation, field master इत्यादी, कॅडमॅनिया, कॉर्पोरेट विकी, स्टार्टअप मेला, गेट प्लेस यासह विविध 26 स्पर्धा होणार आहेत. आतापर्यंत देशभरातील शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा व अभ्यासाबरोबर तांत्रिक व प्रात्यक्षिक ज्ञान अवगत व्हावं, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धेचं नियोजन समन्वयक प्राध्यापक शारदा साळुंखे यांच्यासह डॉक्टर सुजित कुंभार, डॉक्टर कृष्णकांत साहू, प्राध्यापक वर्षा जुजारे, प्राध्यापक शीतल घोरपडे, प्राध्यापक प्रतिभा स्वामी, प्राध्यापक चेतन पाटील, प्राध्यापक सुष्मिता पाटील, प्राध्यापक अंजली झळके, प्राध्यापक कौसर नदाफ व विद्यार्थ्यांनी केलं आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.